पातूर तालुक्यातील 12 गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी अकोला यांच्याकडे डोंगरी विभागात समावेश करण्याची अर्जाद्वारे मागणी केली. या मागणीतून नागरिकांना विकास योजनांचा लाभ मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पातूर तालुक्यातील झरंडी, वासाली, पाचरण, उमरवाडी, गोंधळवाडी, वनदेव, पांगरताटी, सती, आसोला, पिंपळडोळी, पळसखेड आणि पाडसिंगी ही 12 गावे डोंगरी विभागात समाविष्ट करण्यासाठी नागरिकांनी जिल्हाधिकारी अकोला यांच्याकडे अर्ज केले आहेत. ही गावे अतिशय डोंगराळ व दुर्गम भागात वसलेली आहेत, जिथे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्गातील नागरिकांचा मोठा सहभाग आहे. येथील नागरिकांना वाहतूक, शिक्षण, आरोग्य, पिण्याचे पाणी आणि रोजगार यासारख्या मूलभूत सुविधा मिळवण्यात अडचणी येत आहेत. शासनाने 2010मध्ये काही पातूर तालुक्याच्या गावांना डोंगरी विभागात समाविष्ट केले होते, परंतु सदर 12 गाव अद्याप यादीबाहेर आहेत. नागरिकांच्या मते या गावांचा समावेश झाल्यास डोंगरी विकास योजनेअंतर्गत पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती आणि सामाजिक विकासाला चालना मिळेल. अर्जदारांनी दिलेल्या माहितीनुसार मागणी मान्य न झाल्यास गावकरी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करणे अपेक्षित आहे, जेणेकरून डोंगरी विकास योजनेचा लाभ या दुर्गम भागातील नागरिकांनाही मिळेल.
गावं डोंगरीमध्ये सहभाग करण्याचे राहिले आहेत, त्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आज इथं निवेदन देत आहे की या गावांचा डोंगरीमध्ये सहभाग करून घ्यावा. येत्या 15 दिवसाच्या आत या गावांचा डोंगरी 15 दिवसाच्या आत या गावांचा डोंगरीमध्ये सहभाग करून घ्यावा आणि चौकशी समिती गठीत करून या गावांची मोका पाहणी करावी, सर्वे करावा आणि जेणेकरून आणि या गावांचा डोंगरीमध्ये सहभाग करावा. न केल्यास मी व माझे पूर्ण सहकारी आम्ही आमरण उपोषणाला बसू आणि आमरण उपोषणाला बसल्याच्या नंतर एक तर आमची त्या आमरण उपोषणातून अंतर्यात्रा निघेल, नाहीतर हे गावं डोंगरीमध्ये बसतील. आजच या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आज मी या प्रशासनाला हे सांगतो.